दोन हजार एकवीस बावीसच्या काळात शिवसेनेत मोठ्या ऐतिहासिक गोंधळाने सुरू झालेला तो विभाजनाचा स्फोट आज सर्वोच्च न्यायालयाच्या चौकटीतून परत आखला जातोय. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे व त्यांच्या आमदारांचा गट यांनी पक्षाच्या बहुमताचा आधार घेत स्वतःला खरे शिवसेनेचे प्रतिनिधी म्हणून घोषित केलं. त्याचवेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षानं त्यांच्यावर दंडन अर्जी दाखल केली असा दावा केला. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या अर्जी नाकारल्या आणि विधानसभेतील बहुमत व पक्षाचे जुने संविधान आधार मानून शिंदे गटासच खरे शिवसेना पक्ष मानलं. उद्धव ठाकरेंच्या गटाने न्यायालयात सुनावणीची मागणी केली. न्यायालयाने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा विषय नोंदवला आणि पंच न्यायाधीशांच्या संविधान पीठाने हे स्पष्ट केलं की हे प्रकरण न्यायालयात ऐकलं जाईल, कारण ते फक्त संकेतपत्र नसून पक्षाचं नाव व चिन्ह यांचं भविष्य ठरवणार आहे. दरम्यान सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निर्वाचन आयोगाने शिंदे गटास शिवसेना हे नाव व धनुष्यबाण हे चिन्ह दिलं, तर ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह दिलं आणि इथूनच शिंदे वर्सेस ठाकरे वादाचा अध्याय सुरू झाला. खरं तर वाद हा सुरू तेव्हाच झाला होता जेव्हा शिंदेच्या गटानं बंड केलं होतं, पण हा वाद चिघळला जेव्हा तेव्हा शिंदेंनी पक्ष आणि पक्षाचं चिन्ह पण हडपलं. पण आता चित्र बदलतंय आणि राज्याचं राजकारण पण बदलतंय. आता अखेर सत्याचा विजय होईलच आणि उद्धव ठाकरेंना दिलासा मिळेल अशा चर्चा होत आहेत. पण या चर्चा का होत आहेत, काय घडतंय या सर्व प्रकरणात, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेना पक्षाचा निर्णय आणि चिन्हाचा प्रश्न आता न्यायालयाच्या खांद्यावर उतरलाय. राज्याच्या राजकारणातील हे प्रकरण दोन वर्षांपासून चालू आहे आणि काल म्हणजे सोमवारी चौदा जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने या वादावर ठोस शब्दात निर्णय घेण्याची दिशा प्रस्थापित केली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर उभं राहिलेलं हे ऐतिहासिक प्रकरण फक्त पक्ष आणि चिन्हाचं नाहीये, तर महाराष्ट्राच्या चर्चित राजकीय संघर्षाचा निष्कर्ष ठरणार आहे. शिवसेनेचा मुख्य मुद्दा म्हणजे यांचं पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे पारंपरिक चिन्ह कोणाला पुढे लागू पाहिजे हा वाद सुरू आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला ही खरी सत्ता मानली, पण ठाकरे गटाने न्यायालयात आक्रमक याचिका दाखल केली आणि न्यायालयाने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाची नोंद घेतली. कालच्या सुनावणीत न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी ठाकरे गटाला स्पष्ट केलंय की आता या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत, त्यामुळे तुम्ही आता नव्यानं अर्ज करणं बंद करा. हे प्रकरण दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. आता या प्रकरणाची मुख्य सुनावणी ऑगस्ट महिन्यात घेऊ असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलं.
न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. कपिल सिब्बल यांनी ठाकरे गटातर्फे न्यायालयाला सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे हे निर्णय वेळीच घ्यावेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सिब्बलांचा प्रतिसाद ऐकून आता पुढील अर्ज थांबवावेत, प्रकरण हे न्यायालयात लांबवत बसण्यास अर्थ नाही असा वस्तुपाठ्य आग्रह ठेवला आणि संबंधित कार्यालयांना ऑगस्टमध्ये मेन सुनावणीची तारीख निश्चित करण्याचे आदेश दिलेत. या आदेशाने स्पष्ट संकेत मिळालाय की हा वाद आता राजकीय नाट्यावरून ते न्यायिक निर्णयापर्यंत पोहोचलाय. ऑगस्टमध्ये होणारी मुख्य सुनावणी केव्हाही राज्याच्या भवितव्याला निर्धारित करू शकते, कारण ती बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी होणार आहे. त्यामुळे कोणत्याही राजकीय गटाने आधीच तयारी न वाढवता थांबावं आणि न्यायालय व न्याय प्रक्रियेवर विश्वास ठेवावा हा न्यायमूर्तींचा दृष्टिकोन आहे. पण महत्त्वाचं म्हणजे या निकालाने ठाकरे गटाला एक दिलासादायक सूचना आलेली आहे असं बोललं जातंय. सरकारच्या महानगरपालिका किंवा पंचायत निवडणुका जवळ येत आहेत आणि त्यामुळे या वादाची ऑगस्टमध्ये सुनावणी पूर्ण होईल आणि दोन हजार पंचवीसचं वर्ष संपण्यापूर्वी अंतिम निर्णय जाहीर होऊ शकतो अशी सध्या तरी आशा आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाला विशेष करून दिलासा वाटतोय, कारण दोन वर्ष प्रलंबित या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट पथ दाखवलाय आणि महत्त्वाचं म्हणजे आता हे प्रकरण सुटवूनच घेतोय असे न्यायालयाचे संकेत सध्या दिसून येत आहेत. शिवसेना पक्षाचा भवितव्याचा हा संघर्ष आता न्यायालयाच्याच चौकटीत निर्णायक वळणावर पोहोचलाय. हा संघर्ष काही पक्षाचा नव्हे तर महाराष्ट्राच्या प्राचीन शिवसेनेच्या राजकीय आत्म्याचा, चिन्हाचा आणि वारशाचा संघर्ष आहे. दोन्ही गट म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आता हेच महत्त्वाचं आहे की कोणाकडे शिवसेना हे नाव व प्रमुख चिन्ह जाईल आणि आता हा निर्णय आता न्यायालयाच्या अखेरच्या टप्प्यावर स्वीकृतीसाठी धडपडत आहे. ऑगस्टमध्ये होणारी सुनावणी आणि नंतरचा निकाल महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाला निर्धारित करेल. कदाचित आगामी निवडणुकांमध्ये या निर्णयाचा थेट प्रभाव पण दिसेल आणि महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंना दिलासा मिळेल असं बोललं जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जनतेच्या मनातील संभ्रम आणि दोन वर्षांची अनिश्चितता आता संपत चालली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सुनावणी ऑगस्टमध्ये होऊन निकाल यावा हा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असेल. शिंदे गटाच्या वतीनं असं म्हणणं होतं की हे दोन वर्ष झोपा काढत होते, त्यांना काहीच केलं नाही. सुप्रीम कोर्ट म्हणालं तरी जे काय सगळं असेल दोन वर्ष झालेले आहेत आणि आता आम्हाला याचा सोक्षमोक्ष करावा लागेल कधी ना कधी. ऑगस्टची डेट आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसात देऊ आणि अशी तारीख देऊन ज्या तारखेला हे मॅटर ऐकलं जाईल. आता मॅटर ऐकलं गेल्यावर एक ते दोन दिवस यांच्यावर युक्तिवाद होतील, त्याच्यानंतर निकाल राखून ठेवला जाईल अशी शक्यता आहे. पण एक मात्र नक्की, सर्वसामान्य जनतेच्या मनात जे आहे तेच होईल अशा चर्चा आता होऊ लागल्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेना पक्ष पक्षाचं चिन्ह ठाकरे गटालाच मिळेल असं देखील बोललं जातंय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंचं राजकारण आता संपल्यात जमा झालंय का? आणि महत्त्वाचं म्हणजे आता येत्या दिवसात शिवसेनेच्या खऱ्या वारशाच्या लढाईत ठाकरे जिंकतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathीला सबस्क्राईब करायला विसरू नका.